3 लाख रुपये किमतीच्या चोरीच्या 8 दुचाकी वाहन जप्त करत 2 आरोपी नाशिकरोड पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 जूनपासून नाशिकरोड रेल्वे स्टेशन परिसरात असलेले CCTV कॅमेरे चेक करत चोरीच्या मोटरसायकलचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई विशाल कुमार समाधान वाझे आणि अजय देशमुख यांना मिळालेल्या माहितीने सदर चोरीचे मोटारसायकल चोरीमधील संशयित आरोपी प्रकाश गोपीनाथ गोंडके हा शिंदेगाव टोल नाका येथे दुचाकी चोरीच्या उद्देशानं आल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. तसेच 27 जूनला शिवशक्ती नगर येथून मोपेड चोरी करण्याचा गुन्हा दाखल होताच वाहन आरोपींचा शोध घेत असताना आरोपी तुषार बारकू गोराडे हा सिन्नर फाटा मार्केट परिसरात असल्याची माहिती मिळताच पथकाने त्यास ताब्यात घेतलं. त्यांच्या ताब्यातून 8 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. याबाबत नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी माहिती दिली.
नाशिकरोड पोलीस स्टेशन या ठिकाणी मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे दाखल आहे. एक 335/25 आणि 327/25. त्याच्यामध्ये 327/25 जो तो डीबी अंमलदार टेमगरे यांच्याकडे आहे तपासाला आणि 335/25 जो आहे ते डीबीचे दुसऱ्या शिफ्टचे जे अंमलदार आहे विशाल पाटील यांच्याकडे तपासाला आहे. मोटरसायकल चोरीचा तपास करताना त्यांना काही क्ल्यू लागले. विशाल पाटील यांना माहिती मिळाली की सिन्नर फाटा मार्केट या ठिकाणी कोणीतरी व्यक्ती 27/6/25 रोजी कोणीतरी व्यक्ती इसम हा बिना मोटर नंबर प्लेटचे मोटरसायकल घेऊन फिरतोय. ते ताब्यात घेतले, त्याकडे चौकशी केली. त्यानंतर टेमगरे यांना सुद्धा शिंदे रोड नाका या ठिकाणी अज्ञात इसम हा मोटरसायकल चोरी करण्याच्या उद्देशाने त्या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने तर त्यांनी पण त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडे चौकशी केली, तपास केला तर त्या दोघेही अज्ञात चोरांकडनं त्यांच्याकडे विचारपूस चौकशी केल्यानंतर त्यांच्याकडनं एकूण 8 मोटरसायकल, एका टीमने 5 मोटरसायकल आणि दुसऱ्या टीमने 3 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या एकूण 3 मोटरसायकल ज्या आहेत चोरीच्या त्या उघड झालेल्या आहेत. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, भिवंडी तालुका पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, खडकपाडा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल, टिटवाळा पोलीस ठाण्याची एक मोटरसायकल आणि एक बेवारस मोटरसायकल जिचा आम्ही शोध घेतोय की हा कुठल्या ठिकाणची आहे. तर एकूण 8 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत त्यांच्याकडनं. त्यामध्ये 2 पल्सर, 4 स्प्लेंडर आणि 2 मोपेड यांचा समावेश आहे. आरोपींची नाव प्रकाश गोपीनाथ मोनके हा मुक्काम पोस्ट उपवडे घोटी तालुका इगतपुरी इथला आहे आणि दुसरा जो आरोपी आहे तुषार बारकू बोर्डे हा दातली तालुका सिन्नर जिल्हा नाशिक आहे. तर बऱ्याचशा आतापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या 3 मोटरसायकलचे गुन्हे या आरोपींकडून निष्पन्न आलेले आहेत. आरोपींवर कारवाई केलेली आहे. आपण त्यांच्याकडे आणखी तपास करून आपण अधिक मोटरसायकल मिळतात का या अनुषंगाने तपास करत आहोत.
हा, आरोपी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहे. याच्यातला एका आरोपीवर 12 गुन्हे आणि एका आरोपीवर 3 गुन्हे दाखल आहेत. म्हणजे हे याच प्रकारातले आरोपी आहेत.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, पोलीस शिपाई अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.